जय भीम, नमोबुद्धाय, नमस्कार. माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे vidarbhaतील Amravati जिल्ह्यातील naya akola येथे. आज आपण विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थींचे दर्शन घेऊयात. हो, विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थी naya akola इथे सुद्धा आहे. त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. आता इथे कशा पोहोचल्या? अर्थात मुंबईवरनं 1956 साली विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकरांचे महापरिनिर्वाण झाले आणि त्यानंतर ह्या अस्थी म्हणजे खरं तुम्ही चैत्यभूमीला अस्थींचं दर्शन घेऊ शकता महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या किंवा नागपूरला सुद्धा, पण त्यात काही अस्थी ह्या इकडे अर्थात naya akola मध्ये सुद्धा आहेत. तर आपण अस्थींचं दर्शन घेऊया, थोडी माहिती जाणून घेऊया, इथे अस्थि विहार आहे ते पाहूया, वंदन करूया. हे सगळं आज होणार आहे. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थींच्या दर्शनासाठी मी येऊन पोहोचलो आहे. हे आहे Amravati जिल्ह्यातील Amravati तालुक्यातील naya akola हे गाव. अगदी ऐतिहासिक असं गाव आहे. आणि हा ॲक्च्युली Amravati चांदूर बाजार रोड आहे, वलगाव मार्गे, आणि तिथनं आत्ताच बसने मला सोडलं, ते येऊन पोहोचलो आहे. इथनं आत गेलात तर अस्थि विहार आहे बाबासाहेबांचं, पण त्याआधी इथे बघा अशोका विहार आहे, अशोका बौद्ध विहार, दिवंगत सुदामरावजी वानखडे स्मृतिद्वार. आत माता रमाई, भगवान बुद्ध आणि बाबासाहेब यांच्या प्रतिमा आहेत, त्यांना इथनं प्रणाम करा. आपण बाबासाहेबांच्या अस्थिविहाराकडे जाऊयात. इथे सुद्धा एक बोधिवृक्ष आहे. सो इकडे येण्यासाठी तुम्हाला Amravatiच्या डेपोमधून, Amravati डेपोमधून चांदूर बाजारला जाणाऱ्या बसेस मिळतात, ज्या वलगावकडे, वलगावच्या समोर अर्थात चांदूर बाजारला जातात, वाय वलगाव. हे बघा अस्थिविहाराकडे जाण्याचा मार्ग, सरळ रस्ता आहे.
इथनं आता जाऊयात आणि दर्शन घेऊयात. चला. आणि ह्या रोडनी असं तुम्ही चालत जेव्हा येता तेव्हा मग तुम्ही विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थि विहाराकडे येऊन पोहोचता. हे बघा.
ते तिकडे गेली होती, अवसर मोठ्या घरी जातो म्हणत.
अच्छा, जय भीम. <laughs>
ते काय तिकडे चालले होते.
आजींकडे चावी असते, त्यांचं घर इकडेच आहे.
हा.
तर आपण हे विहार उघडूयात आणि अस्थींचे दर्शन घेऊयात. चला चला जाऊयात आणि विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थींचे दर्शन घेऊयात. तशा बाबासाहेबांच्या अस्थींचं दर्शन तुम्ही चैत्यभूमी येथे घेऊ शकता किंवा दीक्षाभूमीमध्ये सुद्धा त्या ठेवलं आहे. पण इथे सुद्धा म्हणजेच Amravati जिल्ह्यातील naya akola येथे सुद्धा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थी आहेत. म्हणजे त्या अनेक ठिकाणी पोहोचल्या खरं त्यांच्या अनुयायांकडून. तर त्यातली काही भाग इथे सुद्धा अर्थात naya akola सुद्धा इथे सुद्धा आणण्यात आला होता. तर त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. हे बघा, या विहाराचे या अस्थींची स्थापना इथे 9 डिसेंबर 1956 साली करण्यात आली. इथे बाबासाहेबांचा फोटो आहे आणि इथे त्या अस्थी ठेवण्यात आल्या आहेत. वंदन करा, नमस्कार करा. सुंदरसं असं ते बनवलं आहे आणि मागे भगवान बुद्ध आहेत, त्यांनाही वंदन करा. अगदी सुंदर अशा प्रतिमा आहेत. बघा, बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. इथे विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सुद्धा अगदी सुंदर अशी प्रतिमा आहे, त्यांनाही वंदन करा. आणि विहारात अनेक फोटो लावले आहेत. जसे इथे भगवान बुद्धांचा आहे, छत्रपती शिवाजी महाराज, त्यानंतर वैराग्यमूर्ती संत गाडगे बाबा, त्यानंतर परत बाबासाहेब आणि इतर महापुरुषांच्या सगळ्यांचे असे फोटो आहे. आता इथे ह्या अस्थी कशा पोहोचल्या त्याबद्दल थोडी माहिती आहे. तर याच गावचे पीरखान सय्यद खोब्रागडे, अर्थात त्यांचं नाव आहे पिरखाजी सयाजी खोब्रागडे, त्यांनी या अस्थी इथपर्यंत आणल्या. ते एक उत्कृष्ट कबड्डीपटू होते आणि 1956ला जेव्हा बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं तेव्हा ही बातमी वाऱ्यासारखी सगळीकडे पसरली आणि ती इथपर्यंतही अर्थात सगळीकडे म्हणजे नया अकोलापर्यंतही पसरली. हे बघा, लिहिलं आहे पिरखान सय्यद खोब्रागडे उर्फ पिरखाजी सयाजी खोब्रागडे, एक उत्कृष्ट कबड्डीपटू, हे 1956ला Amravati च्या अकॅडमी हायस्कूलमध्ये 11वीला शिकत होते. हायस्कूलच्या वसतिगृहामध्ये ते राहायचे. 6 डिसेंबर 1956ला ते सायंकाळी फेरफटका मारायला निघाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे यांचं महापरिनिर्वाण झाल्याची माहिती त्यांना टांग्यावरून दिली. म्हणजे ही माहिती खरं तर टांग्यावरून दिली जात होती, ती त्यांच्या कानी पडली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणाची बातमी ऐकताच पिरखाजी वसतिगृहात आले. त्यांनी ही माहिती छापानीजी व अन्य एका सहकाऱ्याला दिली. त्या तिघांनीही बाबासाहेबांच्या अंत्यदर्शनासाठी मुंबईला जाण्याचे ठरवले. त्यासाठी पैशांची जुळवाजुळव केली. Amravati बडनेरा ही रेल्वेगाडी निघून गेल्याने पिरखाजी, छापनीजी व अन्य एक सहकारी हे तिघेही धावत पळत बडनेराला गेले. तेव्हा रात्री 9 वाजता मुंबईकडे जाणारी ट्रेन त्यांना मिळाली. त्यात आंबेडकरी अनुयायांची प्रचंड गर्दी होती. धक्काबुक्की करून ते ट्रेनमध्ये चढले. 7 डिसेंबरला ते मुंबईला पोहोचले. मुंबई पोहोचल्यानंतर प्रचंड गर्दीत तिघे हे मित्र एकमेकांपासून गर्दीत वेगवेगळे झाले. त्यानंतर पिरखाजी राजगृहाकडे रवाना झाले. राजगृहाबाहेर प्रचंड समुदाय एकवटला होता. दृष्ट पृष्ठ उंच पुरा असलेला पिरखाजीने लाखोंच्या गर्दीतून मार्ग काढत बाबासाहेबांचे पार्थिव ठेवलेल्या वाहनाला स्पर्श करून अंत्यदर्शन घेतले. त्या दिवशी सायंकाळी चैत्यभूमीवर डॉक्टर बाबासाहेबांना चे अंतिम संस्कार झाले. त्यांना अग्निसंस्कार करण्यात आले. यावेळी आचार्य अत्रेंच्या भाषणाने लाखो अनुयायी आंबेडकरी अनुयायांनी महापुरुषाला अश्रूंची मानवंदना दिली. महामानवाच्या अंत्यदर्शनासाठी मुंबईत पोहोचलेल्या लाखो आंबेडकरी अनुयायांसाठी कोळीवाडा वरळी येथे जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. त्यांनी तेथे जेवण घेतले व रात्री 12 वाजता पुन्हा ते दादर रेल्वे स्थानकावर आले. गर्दी कमी व्हावी म्हणून विशेष गाड्या सोडण्यात येऊ नाही. गर्दीमुळे पिरखाजीला गाडीत प्रवेश मिळणे कठीण झाले. गाडीच्या प्रतीक्षेत पहाटे 4 वाजले. फ्रेश होण्याकरता पिरखाजी समुद्र तटावर गेले असता तेथे डॉक्टर बाबासाहेबांचे पार्थिव जळत असल्याचे त्यांना दिसले. जवळ गेल्यानंतर त्यांच्या मनात विचार आला की आपण बाबासाहेबांच्या अस्थी आपल्या गावी न्यावा. पार्थिव जळत असलेल्या ठिकाणी अंधार असल्याने त्या व फारसे लोक तिथे नसल्याने पिरखाजी यांनी बाबासाहेबांच्या काही थंड झालेल्या अस्थी व फुले त्यांच्याजवळ असलेल्या पेपरमध्ये गुंडाळून पैजामाच्या खिशात ठेवून तत्काळ ते दादर रेल्वे स्थानक गाठले. अखेर 9 डिसेंबरला पिरखाजी Amravati त पोहोचले. ते वसतिगृहात न जाता ते इथे naya akola त्यांच्या गावी आले. सोबत अस्थी आणल्याची माहिती त्यांनी वडील सयाजी व आई बहिणाबाई यांना सांगितली. त्यांच्या आई वडिलांनी ही गोष्ट गावातील सखाराम गजभिये, जनार्दन मेश्राम, नामदेव गजभिये, बोंडू जेंगडे व इतर सहकाऱ्यांना सांगितली. गावकऱ्यांनी त्यावर्षी गावातील पहिली मिरवणूक महापरिनिर्वाण निर्वाणानिमित्त काढली. जिथून मिरवणूक काढण्यात आली त्याच ठिकाणी कुठेही गाजावाजा न करता पितळीच्या भांड्यात अस्थी ठेवून जमिनीत विधिवत स्थापन करण्यात आल्या. ते स्थान तो चबुतरा बांधून त्यांनी पुढे सेवा करण्यास सुरुवात केली. म्हणजे हे ते स्थान आहे, इथे त्या अस्थी सांभाळून त्यांनी ठेवल्या. तर आणखी थोडी माहिती आहे. तेथे चबुतरा बांधून अस्थींची सेवा करण्यास सुरुवात झाली. naya akola येथे काही निमित्ताने गावकऱ्यांना भेटण्यासाठी आलेल्या अनेक बौद्ध भिक्षू, नेते मंडळी व इतर लोकांना अस्थीबाबतची गावकऱ्यांनी माहिती दिली. सन 2005 पर्यंत अस्थी ह्या उघड्या जागेवर असलेल्या चबुतऱ्यात राहिल्या व फेब्रुवारी 2005ला जबलपूर येथील धम्मप्रिय भिक्षू त्यांचा संघ येऊन नया अकोल्यात काही दिवसांकरता वास्तव्याला आले. तेव्हा त्यांना गावकऱ्यांनी अस्थीबद्दलची माहिती दिली. भिक्षूंनी गावकऱ्यांना मागणी केली की यातील हे भिक्षू आहे, खरं तर भिक्खू असायला हवं. भिक्खूंनी गावकऱ्यांना मागणी केली की त्यातील काही अस्थी ह्या मला देण्यात याव्या, मी ह्या अस्थी संपूर्ण भारतभर फिरवेल. गावकऱ्यांनी त्यांना अस्थी देण्यास नकार दिला व उघड्या जागेवर असलेल्या अस्थींचे सुरक्षेबद्दल भीती वाटू लागली. तेव्हा गावकऱ्यांनी रात्रभर जागून अस्थींचे संरक्षण केले व काही दिवसातच एका लोखंडी पिंजरा बनवून त्या चाबुत्र्यावर ठेवण्यात आल्या व अस्थींवर जागतिक स्मारक व्हावे या मागणीने जोर पकडला. तरी हे ते या ठिकाणी ठेवण्यात आल्या. इथे आहेत महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थीतला काही भाग असं म्हणूयात. आणि अमरावतीमध्ये खरं तर कुठे आहे तर फक्त इथे, म्हणजे naya akola इथेच या अस्थी आहेत. वंदन करा. म्हणजे तुम्ही जेव्हा 6 डिसेंबरला मुंबईला नाही जाऊ शकत असणार तर चैत्यभूमीला नाही जाऊ शकत असणार तर इथे नक्की या. इथे अगदी जतन करून ठेवलं आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थी. आणि ते ज्यांनी आणल्या ते पिरखाजी खोब्रागडे हा त्यांचा फोटो आहे बघा.
हे आहे, तो आहे, तिथे आहे.
हां, तिथे पण आहे, राईट.
हो, त्याचा लहान 10वा वर्गाचा तो आहे.
हां, अच्छा, ओके. ते कुस्तीपटू होते ना, सो लुक <laughs> हे बघा, हे लुक,
दहावीत असतानाच आहे.
खूप छान दिसतं ते बघा. पिरखाजी सय्यद खोब्रागडे, 1/7/1937 त्यांची जन्मतारीख आहे आणि निर्वाण आहे 9/8/2014. त्याचबरोबर इथे सुद्धा त्यांचा एक फोटो आहे, हे बघा. हां, आणि हा एक
हो.
त्यांचं निर्वाण झालं खरं तर 8/10/2014ला. त्यांनाही नमस्कार करा, वंदन करा. त्यांच्यामुळे खरं तर हे आज ते इथपर्यंत आला आणि आपल्या सर्वांसाठी मग खुला झाला. तर हे ते अस्थिविहार आहे. खरं तर मी अख्खा इतिहासच तुम्हाला वाचून दाखवला इथे, तो अगदी त्यांनी दाखवला आहे की कसं कसं सगळं झालं आणि अस्थिंचा तो इतिहास मी तुम्हाला सांगितला. पुन्हा एकदा वंदन करूया. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघां नमामि. आपण सध्या naya akola येथे आहोत. विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थींचे आपण दर्शन घेतले आहे आणि या अस्थिविहार समितीचे सदस्य माझ्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून थोडी माहिती जाणून घेऊया या स्थानाबद्दल, विहाराबद्दल आणि खरं तर थोडक्यात इथला इतिहास सुद्धा जाणून घेऊया. जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम.
सर, तुमचं नाव सांगा ना.
मी विजय नारायणराव बनसोड.
अच्छा सर, मला या स्थानाबद्दल सांगा ना. बाबासाहेबांच्या अस्थी म्हणजे खरं तर त्यांनी इतिहास असा दाखवला आहे, काय सांगाल थोडं सांगा ना.
मी हे सांगितलो की इथले जे खोब्रागडे होते, पिरखाजी खोब्रागडे, ते 1956 साली जेव्हा बाबासाहेब मुंबई दिल्लीला वारले तेव्हा ते अकॅडमिक हायस्कूलमध्ये 11वीला होते.
पिरखाजी खोब्रागडे, हां.
ते 11वीला असताना त्यांना माहिती पडलं की बाबासाहेब वारले. ते मुंबईला गेले कॉलेज सोडून.
अच्छा.
11वीला असताना ते कॉलेज सोडून मुंबईला गेले. ते राजगृहामध्ये थांबले. जेव्हा बाबासाहेबाची प्रेत तिथे आणलं तेव्हा ते तिथेच होते राजगृहात. तेव्हा ते चैत्यभूमीला गेले. जेव्हा ते प्रेत जळलं तेव्हा ते थांबले तिथं रात्रभर. त्यांनी ते प्रेत त्या हड्ड्या विझून आणल्या आणि 9 डिसेंबरला इथे त्यांची हे केली, स्थापना केली.
स्थापना केली. तिथे जेव्हा महापरिनिर्वाण झालं बाबासाहेबांचं, त्यानंतर म्हणजे त्या अस्थी जेव्हा आपण घेतो त्यातल्या काही अस्थी ते इथे घेऊन आले आणि मग इथे स्थापन कशा झाल्या?
इथे आणले आहे. हा स्थापन इथे ते पिरखाजी खोब्रागडे 9 डिसेंबरला आले, त्या अस्थी घेऊन आले. त्यांनी इथे एक मातीचं मडकं ठेवलं, त्यामध्ये त्या हड्ड्या ठेवल्या आणि त्यावर असा चबुतरा बांधला होता.
इथे खरं तर यात्रा स्वरूपच असते ना 6 डिसेंबरला.
यात्रा स्वरूपातच भरते. यावेळेस तर 50,000च्या वर लोक होते.
खरं तर मुंबई नंतर कुठे म्हणजे आपल्याकडे कुठे असते आहे तर त्या नागपूर नंतर इकडेच आहे, इथेच आहे, हेच अशी जागा आहे.
या नया अकोल्यामध्येच इथेच आहेत. हा.
खूप खूप धन्यवाद. Thank you very much. माझ्यासोबत छोटंसं भीम सैनिक आहे. जय भीम.
जय भीम कर, जय भीम, जय भीम कर, जय भीम कर.
<laughs> जय भीम. <laughs> हां, केला केला. आणि इथल्या महिला आहेत काही, आपण त्यांच्याकडूनही थोडी माहिती जाणून घेऊया. मावशी, मला सांगा की आत्ता म्हणजे खरं तर खूप मोठ्या प्रमाणातच 6 डिसेंबरला गर्दी असते, म्हणजे सगळे तिकडे मुंबईमध्ये चैत्यभूमीकडे जातात. इथे कसं असतं
इथे खूप मोठी यात्रा असते आणि 4 वर्ष झाले इथे याच्या मानात
6 डिसेंबरला? हां. हे पूर्वी कसं व्हायचं, काय सांगाल? पूर्वी जास्त नव्हतं.
पूर्वी काहीच नव्हतं. हो, यशोमतीनं केलं हे आमचं जागृत.
जास्त नव्हतं, माहिती नव्हतं. हे यशोमती ताईने ते.
हां, यशोमती ठाकूर जेव्हापासून इकडे यायला लागल्या तेव्हापासून.
हा. हो.
आपण मी म्हणजे म्हणजे बऱ्याच जणांकडून ऐकलं होतं की इकडे अनेक दूरदूरून मग लोक येतात, म्हणजे जे इकडे जात
हा, हो.
जसं जसं ते लोकांना माहिती पडायला
नाही चैत्यभूमीला.
माहिती.
लागलं तसं त्याचं त्याचं प्रसिद्धी होत गेली आणि प्रत्येक लोक इथं म्हणजे दर्शनाला येतात, यात्रा करतात.
हां, येस.
इथले गाववासी जे आहे ते रोज वंदना घेतात, कुठला कार्यक्रम वगैरे असला तर मिळून वर्गणी वगैरे सुद्धा करतात आणि सरकारकडून सुद्धा त्यांना दान वगैरे दिलं जातं.
बरोबर, कारण इथे हे अस्थि विहारच आहे. बरोबर, राईट.
आणि खूप चांगल्या प्रकारे म्हणजे जसं आपल्या चैत्यभूमीला असते ना गर्दी वगैरे, तसं लोक जातात, तसं इथे जत्रा वगैरे भरतात.
चैत्यभूमीला, हां, तसं इथे येतात.
प्रत्येक लोक दूरदूरून इथे म्हणजे दर्शन घ्यायला येतात. सुजाता आंबेडकर झालेत, अजून बरेचसे लोक आहेत जे आपले लोक आहेत, त्या लोकांनी इथली आपली विहार बांधण्यात पूर्णपणे मदत केली.
अगदी खरं आहे. विहार स्थापन केला.
हां, आणि जसं जसं लोकांना माहिती पडू लागलं ना, तर हळूहळू सगळ्यांनी मदत केली.
अगदी खरं आहे.
हां.
आणि तुम्हालाही वेळ असेल तेव्हा तुम्ही नक्की या. Thank you very much या सगळ्या माहितीसाठी. खूप खूप धन्यवाद. जय भीम.
जय भीम.
Done done. तर मला खात्री आहे की माझं हे विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या naya akola इथे ठेवण्यात आलेल्या अस्थींचं दर्शन तुमच्या सगळ्यांना नक्की आवडलं असणार. खरं तुम्हाला जेव्हा केव्हा वेळ मिळेल किंवा जर तुम्ही 6 डिसेंबरला अर्थात विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाणाच्या दिवशी जर इकडे येतात तर इकडे खरं तर यात्रा स्वरूपच असते त्या दिवशी, तर तेव्हाही तुम्ही अस्थि दर्शनासाठी येऊ शकता किंवा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हाही येऊ शकता. मला खात्री आहे की माझी ही सगळी माहिती आणि हे दर्शन तुमच्या सगळ्यांना नक्की आवडलं असणार. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. नमो बुद्धाय, जय भीम. तर हे सगळे naya akola येथील गावकरी आहेत. त्यांनी मला माहिती सांगितली आणि अगदी सुंदर, खरं तर या सगळ्यांच्या प्रयत्नांनी, हे बघा हे सगळे इथले गावकरी आहेत, हे सगळ्यांच्या प्रयत्नांनी अगदी सुंदर असं हे विहार आपल्यासमोर आहे आणि संवर्धन त्यांनी करून ठेवलं आहे. खूप मोठी गोष्ट आहे. खूप खूप धन्यवाद सगळ्यांना. Thank you very much. जय भीम. तर आपण हे अस्थिविहार पाहिलं, महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थि जिथे ठेवलं आहे ते विहार आपण दर्शन घेतलं. आता या विहाराच्या समोरचा परिसर आहे बघा. जुने घर अजूनही आहेत पण अगदी आता जीर्ण झाले आहेत. सुंदर गाव आहे naya akola.